नमस्कार, मी स्वप्नील जाधव. परत एकदा मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे 29 मे 2025 आणि आता सकाळचे 9:45 वाजलेले आहेत. तर आपला चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि आता पप्प्या आणि आई जाते गुरुवारच्या बाजारात. आज आहे गुरुवार, राजापूरचा आठवडी बाजार. तर आठवडी बाजाराचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे अपलोड केलेला, नक्की जाऊन बघा. ॲक्च्युली पाऊस थांबलाय थोडासा, पण रात्रभर पडत होता. दात बघायचं, दात ते बघ.
तर हम घेते ना आपल्याला मार.
तर मित्रांनो आता वाजले सकाळचे 10 आणि इथं आप्पाच्या घराच्या इथे एक थोडासा स्पार्क होतोय वायरचा. थांबा झूम करून दाखवतो, जास्त जवळ जाणं धोक्याचं आहे. हे बघा, इथे एक वायर आहे, तिच्यातनं धूर येतोय. ती वायर आहे ना डायरेक्ट या पोलवरनं आलेली आहे. पोल ते मीटरमध्ये गेलेली आहे आणि ती मध्येच स्पार्क होते. म्हणजे हा पोल ॲक्च्युली आता बहुत म्हणजे खूप वर्षापूर्वीच आहे. वायर तर खूप जुनी आहे वाटतं, त्यामुळं हा इश्यू होतोय. हे बघा, आणि ह्या वायर पण आहेत ना, हे पोल पण आपल्या घराच्या बाजूलाच आहे. ॲक्च्युली हा आम्हाला काढायचा आहे इथनं पोल, कारण एकदा ना आमच्या घराच्या इथं पण आग पेटली होती अशी स्पार्क होऊन. तेव्हा हा जुना पोल होता, हा नवीन टाकलेला आहे त्यांनी. नवीन म्हणजे झाली त्याला 10 वर्ष. तर हा इथनं आपल्याला हटवून आहे ना, याला दुसऱ्या ठिकाणी कुठं तरी नेऊन टाकायचा आहे. या पोलला घरावरनं गेलेला आहे. हे बघा, या वायर्स घरावरून गेलेल्या आहेत अशा. आणि आता जिथं स्पार्क होते ना, ती वायर इथून गेलेली आहे, तिथे बघा तिथं गेलेली आहे. या म्हणजे ह्या आता नवीन घरालाच जाते, ती कनेक्टेड आहे. मध्ये मध्ये धूर येतो, मध्ये मध्ये जातो.
वायर कट करायला पाहिजे होती.
हां, तर वायरमनला बोलवलेलं आहे आपण, तो येईल आणि मग एकदा बघल.
जात असेल याला पण लाईट
तर मित्रांनो वाजलेत आता दुपारचे 2:45. मॅगी आज आम्ही बनवणार आणि आमचं स्वरांश आहे संगतीला. स्वरांशची इच्छा होती म्हणून आम्ही हे सगळं करतोय.
अरे मॅगी.
मित्रांनो, मॅगी म्हणून नाकी नऊ आले.
आणि मित्रांनो हे बघा, मॅगी एवढीशीच राहिले. स्वरांश अजून हवी आहे मॅगी का बस झालं? आता वाटतं पोट गच्च झालं. आणि मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे 4 आणि बबलू दादा आणि प्रतीक आलेले आहेत. काय म्हणतोस, बरं आहेस ना?
त्याने कधी बघितलं स्वराज ते मला माहित नाही.
हा.
तो आला धावत.
आणि फारस सर्व फारस आलेले आहेत. हा काय म्हणतात?
गाडी घेऊन आलो की इमान नाही.
तू बोलवलं मी आलो की नाही?
सोडायला इमानान.
हा बरं केलं.
मला स्वराजने बोलवलं मी आलो.
हो ना, हे देव तू बोललोस ना बबलू काकाला. हा मग बबलू काका आला पण तेव्हा लगेच गाडी वगैरे लांजात होतास ना तेव्हा.
हा, अरे लांजातून मला एक बाईकवाला भेटला, बाईकवाला भेटला तर तो मला म्हणाला की मी त्याला हात दाखवला, त्याला म्हटलं कुठे चाललाय, तो बोलला साठवली.
हा बर. हा प्रतीक आहे, प्रतीक. हा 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 हा
म्हटलं मला रुण फाट्यावर सोडाल, तर तो म्हणतो मी रुणातच चाललोय, डायरेक्ट घरपर्यंत सोडलं त्याने.
हा मग डायरेक्ट घरात.
मग आता हे दोघांनी मला इकडे घेऊन आले.
भारी.
ते बोलते
आणि आत्ता वाजले संध्याकाळचे 4:45. तर आज पाऊस नाही आहे म्हणून आम्ही खेळायला चाललेलो आहोत, क्रिकेट खेळायला खूप दिवसांनी. आणि आज आपल्याबरोबर एक तन्मय म्हात्रे आपल्या पिचवरती आपण आलेलो आहोत. तर पाय बी घसरलं ना तर तंगड्यावर होतील मग. तर आपण आपल्या पिचवरती आलेलो आहोत आणि असंच मजा मस्ती होत राहणार. पण पिच आहे ना तिकडचा छोटा होणार. तर बबलू दादा आमचे आलेले आहेत, खास पाहुणे मंडळी.
रोहित शर्मा,
होय, रोहित शर्मा. तिकडं आमचा पारस आहे, पारस.
पारस शर्मा.
आणि हा पारस शर्मा आणि हे बाकीचे लोक आहेत. पावसाळ्यातलं क्रिकेट. आणि सिक्स पहिलाच मारला नाही यार. आणि ह्याच्यावर पहिली विकेट म्हणजे पडण्याची विकेट गेलेली आहे. दोन दोन गेले. 6 6 6. हा
धाव धावे.
हे सावकाश जाऊ रे. तर पारस आणि प्रतीक गेलेला आहे. हा हे बा, हा
चल चल गेला, चल
best batsman, best batsman,
या.
best bowler, best bowler. चला चला,
ए तुला पण देतो, ये तुला देतो.
मला मी
बेस्ट बॅट्समन ती बघ, बेस्ट बॅट्समन अवॉर्ड. चला
बॅटिंग केली आम्ही.
हा चला, हे चला जाऊया घरी. तर आजच्या दिवसाचं क्रिकेट आपलं संपलेलं आहे. आता वाजलेत रात्रीचे म्हणजे संध्याकाळचे 7 आणि आम्ही चाललोय आंघोळ करायला पर्यामध्ये. ॲक्च्युली अचानक भयानक प्लॅन ठरलेला आहे, कारण आम्ही गेलो होतो क्रिकेट खेळायला आणि पोरांचा प्लॅन ठरला की जाऊया आंघोळ करायला पर्यात. तर आम्ही पर्यात चाललो. ॲक्च्युली थोडासा अंधार झाला आहे पण काही हरकत नाही, पोहू आम्ही. तर आलोय पर्यामध्ये. ॲक्च्युली उजेड पाहिजे होता पण काही हरकत नाही, खोल नाहीच आहे ये. तर मित्रांनो आपण आलो पर्यामध्ये आणि अंधार पडलाय पण तरी पण लोक तर दिसत आहेत पोहताना.
दिसता काय तो?
हा
ओ आपटला की काय?
नाही आपण
ए चप्पल चप्पल चप्पल.
उंच आहे पाणी, उंच आहे पण
आणि उंच जाय रे.
जंप मारू शकतोस पण पाणी उंच आहे.
गार गार मेले.
ए हा बुडेल काय सांग, गुड्ड्या गुड्ड्या बुडे.
गुड्डू बुडे बुडो ए बुडतो.
हा तो मस्त.
इथं इथं
हा मग बुडाल, हाईट जास्त आहे.
अरे
चप्पल काढू थांबा, चप्पल काढू,
जब्बर पाणी आहे.
सरक.
चप्पल पडून जाईल. पाणी गार आहे.
मेला पहिलीच जी उडकी आहे ना ती जी सोसतो ना आपण, ती जरा जरा थोडी वेदनाची लागते.
हा थांब, मी आलो.
अरे अरे
अरे अरे थांब अरे,
जरा गार आहे. ए, जरा भिजवा रे.
नको हे नको, भिजवा ना, मेल्या मात पण भिजवती काय काय करतो करतो चल.
तू नाही तर हे आंघोळ नाही करत?
अरे थांब ये, थांब
थांब थांब थांब थांब थांब थांब.
थांब रे.
ए थांब, तिथे गरम गार.
थांब ना, मेल्या आधीच गार गार पाणी आहे. हा चल.
अरे मेलच.
काय इथं उंच ना पाणी, कुठलं होतं इथं लागलं, पाईटच झालं.
तिथे
एवढा आहे
अरे इथे इथंच नाही ना पाणी आहे.
बघ, एवढाच आहे इथं.
मारतोय की तू?
त्याने तिकडे जा, तिकडून मार वाटलं दिसत नाहीस.
थांब ना भाई, उडी मारतो ना, थांब ना.
गुंडीमध्ये जास्त आहे पाणी. इथे येऊ शकतोय बघ, मी चालतोय बघ. हे बघ बबल्या, इथे ये बघ.
आम्ही येतो ना.
आणि इथे दगडे आहेत हे बघ,
अरे
या दगड्या.
हा मस्त.
स्लो मोशन
बुरकाटलेलं दिसतंय सगळं.
हा हाय हाय हाय, दिसतोय ना?
तुम्ही तिघं दिसतात.
हाय.
ए डूब जरा खाली डूब.
पर्याय आहे ना, येऊन मस्त मजा वाटलेली आपल्याला. मुंबईमधनं आल्यावरती संध्याकाळीच आम्ही पोहायला आलोय, तर अशी मजा खूप आली आम्हाला. मस्त.
हा सर्वांना डुबा डुबा.
हा 1
हा डुबा.
हा
2 3.
ए मगाशी होता का मग अजून?
हे दिसतंय का बघ.
मस्त दिसत.
हा हे तेव्हाच बोलत होते पोरं, पण आपण खेळायला गेलो म्हणून.
हे काय?
तो गेला कोमा.
होय होय
मयूर ए मयूर चाकी बसली.
हा होय, अंधार झाला आहे बघ याच्यात. हा
मी चड्डी ओढूची होती.
हा हे चला हे जा. तर मित्रांनो अशा प्रकारे अंधार झालेला आहे आणि आम्ही आता व्हिडिओ इथंच थांबवतो. आता थोड्या वेळात जातोय घरी. ते काळं ना दिसतंय ते,
ह्या बघ.
हा
बरोबर ना? तर मित्रांनो हे बघा, जे काळा दिसतंय ना तो हैर की काडवी आहे?
काडवी काडवी.
काडवी आहे, काडवी.
अच्छा सुतेरी
हा हे बघ, हे बघ.
हा सुतेरी म्हणत असेल, काडवी आहे पण ते.
ती हलणार नाही बॅटरी मारला तरी.
हा
जो पण जाळे आहेत ना, जाळे आणल्यानंतर टाकूया.
होय ना. तर मित्रांनो आपल्याला दिसलेले एक काडवी आणि आम्ही आलोय मासे पकडायला. रात्रीचे वाजलेत 10:30.
याला याला
तर बबलू बबलू तो पण मार तू.
माझ्यासोबत आहे दीपेश म्हात्रे, अमित पडवणकर, मी स्वतः आणि साहिल आमचा गेलाय वरती.
येस येस.
तो आता आल्यावर दाखवूच तुम्हाला. पण आता बघूया आपल्याला किती मासे खेकडी मिळतात. माझ्यापेक्षा 290.
अरे हाय की गेली.
हाय हाय, जाळ खोल तर पूर्ण खोल.
हाय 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 झाली कशी भन ना.
या या या.
हे जाळ आहे, समुद्री जाळ, समुद्री जाळ.
जाळं आणलेलं आहे. बोल ना, जाळं आणलंय
हा तर मित्रांनो हे बघा समुद्री जाळ.
समुद्री जाळा घेऊन आली.
आमच्या बबलू कोळीने.
हा बबलू कोळी नाही, बबलू आलेला आहे, साहिल जाधव. आणि आता
हा सगळं उचल.
हा
बघूया,
जाळ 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 खाली ठेव. हा उचल हा.
आणि गेली मग काय करणार?
अरे हा खोल, हा खोल, हा
अडकवला
अरे पळल ना ती.
तू हा खोल. हा
जा तो सांगतोय तसा दे.
जर टॉर्च
वरच्यावर उचल, वरच्यावर.
काडवी आहे तिथे दिसलेली आहे पोरांना, बघूया आता. दीप्या आहे आमचं.
बंटे पुढे ना, पुढे म्हणते बंटे पण पुढे.
हा पुढे येऊ.
पुढे बंटे.
हा थांब, बॅटरी दाखवू. हा हे बघ, हा दाखवतो बघ बॅटरी माझी.
अरे ते दगडा बिगडा आधी काढ पाहिजे.
थांब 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 जरा थांब.
हा थांब.
इथे समोर हे का शेपटी दिसते काळी.
हा हा काळी तर दिसतंय मला. होय
तुझ्यावर फोकस पूर्ण पूर्ण.
हा कर.
ओके, आता बॅटरी पाहिजे, बॅटरी खोल.
हे बघ थांब थांब ओके खै माती
हा हे बघ, दोन्ही तीन बॅटरी लावलेल्या आहेत.
खैची
अरे इथं बघ, हा काडवी आहे तबल्या.
ही काळी काय काडवीच आहे ना? हा मला आहे ना काळी पट्टी दिसतंय मला पण.
पान वाटत आहे
ते हलते या, बाहेर आले, बाहेर आले, ती बघ बाहेर आले.
काडवी आहे. थांब थांब आता आली.
हा काडवीच आहे, काडवीच.
बरोबर इकडे इकडे
बघ बघ
हम्म हम्म
आलेली की काय बाहेर?
बाहेर तर नाही आले, दगडाच्या आतमध्ये गेले.
अरे ह्या कसा वर येणार? जाणार आहे समोर.
हे धर, हे धर, ह्या धर, ह्या धर.
हा दब पकडाय नको बेटा.
बबलू कॅमेरा दे ना.
हे तू घे, तुझ्याकडे घे, तुमच्याकडे दिसताय.
हा बबलू हे घे.
आईला 12 वाजवला ते.
मग
दाखवा म्हणजे बघ, 1 2.
हा नाही नाही गेली नाही काय.
नाही नाही, दगड उचलायलाच लागल तो.
मोठा फोकस पाहिजे तर.
दगड उचलू नाही ना त्याच्यात ही काठी घाल बबल्या, ही काठी घाल, ती बाहेर येईल.
बबळू पकड पानसप नाही
थांब थांब
नाही नाही,
थांब थांब, ती हाताला लागल, काढ ती.
मस्त मित्र. हे बघ. हा हे बघ काडवी.
सुतेरी मारला का काय काटा बिटा?
हा हे बघ काडवी भेटलेली आहे.
नाही नाही.
नाही ना काटा नव्हता, मोठी नव्हती. बहुते बघा ते काडवी, काडवी म्हणतो आम्ही याला.
आम्ही सुतेरी म्हणतो.
हा बारकीशी कुर्ली मिळालेली आहे. वर असतील झोतावर.
माती.
चला आता इथनं वर जाऊ. हे मुश्किल होता. काडवी मिळालेली आहे आणि एक कुर्ली. ही बघा काडवी मिळालेली आहे.
ए पप्पा, या कारलीला इंग्लिशला आहे ना सीएल बोलतात.
हा काय CL?
सीएल. हा.